शेवटच्या घटकापर्यंत शासनाच्या योजना पोहोचवण्याबरोबरच आपत्कालीन परिस्थितीत रात्रीचा दिवस काम करणाऱ्या आशा सेविका आर्थिक संकटात सापडल्यात. जून महिन्यापासून त्यांना शासनाकडून मानधनच मिळालं नाही. शेकापच्या प्रवक्त्या चित्रलेखा पाटील यांच्या आशा सेविकांनी भेट घेतली. त्यांच्या प्रलंबित प्रश्नांबाबत चित्रलेखा पाटील आक्रमक झाले असून आशा सेविकांच्या पाठीशी शेकाप कायम असून 4 दिवसात मागण्या पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा पत्रकार परिषदेत बुधवारी दिला. अपुऱ्या कर्मचाऱ्यांमुळे शासन शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्यास अपयशी ठरत असल्याने शासनाने ग्रामीण भागात स्थानिक महिलांची मदत घेण्यास सुरुवात केली. त्यासाठी आशा सेविका पद नियुक्त करण्यात आलं. रायगड जिल्ह्यामध्ये जवळपास 1,500हून अधिक आशा सेविका आहेत. आशा सेविकांच्या मदतीने शासनाच्या योजना घराघरात पोहोचवणं, आपत्कालीन परिस्थितीत मदतीचा हात देणं, माता बालमृत्यूचं प्रमाण टाळणं, बालक व मातेचं आरोग्य राखण्याबरोबरच जन्ममृत्यूची नोंद ठेवणं, बालकांसह मातांचं लसीकरण करणं, गावातील प्रसूत महिलेला दवाखान्यात नेण्यापासून त्यांचं आरोग्य राखण्यासाठी सहकार्य करण्याचं काम आशा सेविका भगिनी करतात. न्याय मिळाला पाहिजे अशी अपेक्षा चित्रलेखा पाटील यांनी केली. त्यांना न्याय मिळाला पाहिजे अशी अपेक्षा चित्रलेखा पाटील यांनी केली.
आशा वर्कर जी आज आपल्या ग्रामीण व्यवस्थेचा गाभा आहे, जी सगळी कामं ग्रामीण भागातली करते, तिच्याबरोबर आज ह्या प्रकारचं शासन हे करते, ते अतिशय शासनाची उदासीनता आहे. आणि मी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने मागणी करते की दिवाळी चालू होण्याच्या आधी अख्ख्या महाराष्ट्रात यांचे पगार झाले पाहिजे. आमचे नेते भाई जयंत पाटील याच्याबद्दल मंत्री महोदयांना केंद्रातल्या आणि राज्यातल्या पत्रव्यवहार सुद्धा करतायत, बोलणी सुद्धा करतायत. पण जर ही परिस्थिती सुधारली नाही तर आम्ही आशा वर्करांसोबत आमची संघटना खाली इथे ग्राउंडला येऊ, मोर्चे करू, आंदोलनं करू, पण यांना न्याय मिळवल्याशिवाय गप्प बसणार नाही. पत्रकारांना मी विनंती करते, मी हवं तर पाठवून देईन तुम्हाला किंवा तुम्ही त्यांना व्हॉट्सअप करते, ते कुठेही मिळेल तुम्हाला आरोग्य विभागात. त्यांचे पॉईंट्स बघा किती कव्हर करायला सांगितले. आणि फार महत्वाचं म्हणजे गावाच्या ज्या ग्रासरूट लेवलला गोष्टी, बॅनर दिसतात, ही योजना आणली, ती योजना आणली, 2 बॅनर कमी लावा, बॅनर लावायला खर्च आहे ना. आज त्या खर्चाला तुमच्याकडे पैसे आहेत गव्हर्नमेंटकडे, त्यांनी काय स्वतःचे लावले? आपलेच टॅक्सचे पैसे केलेत ना. मी टॅक्स का देते की आशा वर्करला पगार मिळावा, अंगणवाडी सेविकेला पगार मिळाला, माझी शाळेतल्या ग्रामपंचायतीतल्या शाळेतली डागडुजी झाली पाहिजे, ह्याच्यासाठी आम्ही टॅक्स देतो. बद्दल आता आपण प्रेस कॉन्फरन्समध्ये चर्चा केली, अक्षरशः आमच्या डोळ्यात पाणी आलं की आज इतकं काम त्यांच्याकडनं करून घेतात, लिटरली त्यांची पिळवणूक होते, त्यांच्या स्वतःच्या आरोग्याची काळजी केली जात नाही. मग हीच का तुमची लाडकी बहीण?
एकीकडे तुम्हाला वेळ आहे स्वतःचे होर्डिंग्ज लावायला, बॅनर्स लावायला, मग प्रशासन का लक्ष देत नाही, सत्ताधारी का लक्ष देत नाहीत, यांच्याबद्दल का कोणी बोलत नाही? असे अनेक प्रश्न या ठिकाणी मी पक्षाच्या वतीने विचारते आणि या ठिकाणी थेट इशारा देते की जर यांचे पगार वेळेवर झाले नाही आणि यांच्या मागण्या मध्ये पूर्ण झाल्या नाही तर आम्ही मोठ्या संख्येत मुंबईवरती मोर्चा काढू.
Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.